श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो, पण त्यातही अमावस्येला येणारी Pithori Amavasya ही आई मुलांसाठी विशेष मानली जाते. या दिवशी केलेले उपाय मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सौभाग्य टिकवून ठेवण्यासाठी खूपच उपयुक्त ठरतात असा समज आहे. मग पिठोरी अमावस्येचे आईने व्रत का करावे? मुलांच्या आयुष्यातील कोणत्या संकटांपासून रक्षण करते ही Pithori Amavasya? आणि या दिवशी केलेले पिठाचे उपाय एवढे प्रभावी का मानले जातात? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात एका सुंदर पुराणकथेतून, जी कथा केवळ धार्मिक नाही तर मातेच्या ममतेशी जोडली आहे. चला तर मग जाणून घेऊया पिठोरी अमावस्येची सुंदर कथा, ज्यातून आई मुलाच्या नात्यातील अनोखं बंध दिसून येतं. पिठोरी अमावस्येच्या कथेला सुरुवात करूया. ऐकावी जनांनो Pithori Amavsyechi Katha. आटपाट नगर होतं, जिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासूनच त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे आणि ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे 6 वर्ष झाले. 7व्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले, तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्या करताच मी इथे आले. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होते आणि मूल मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजी सासऱ्याचे श्राद्ध असे. माझे असे झाले म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी 6 बाळंतपणं माझी झाली. 7व्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजींस माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं 7 वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचंय, असं म्हणून ती बया रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको, अशीच थोडी पुढं जा, तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं झाल्यावर मी आहे म्हणून म्हण, त्या तुला पाहतील.
कोण कोटची म्हणून चौकशी करतील, तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणांच्या सुनेनं बरं म्हटलं. तिथून उठली, पुढं गेली. तो एक बेलाचे झाड पाहिले, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली, मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं, त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलाची चौकशी केली, तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तसंच तिने विचारलं, याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणांना जाऊन सांगितलं, भटजी भटजी तुमची सून घरी येते. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहू लागला. तो मुलबाळ दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनीला पाहिलं. तसा उठला, घरात गेला, मुठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवर आणि मुलांवर ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, पंचांगानुसार pithori amavasya श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला shravan Amavsya किंवा पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. आता हे व्रत सुहासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुलांस किंवा मुलीस खीरपुरीचे वायान देतात. 64 योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतीत कोण असा प्रश्न विचारतात. मुलांचं नाव घेऊन या प्रश्नाचं उत्तर देतात. अशा रीतीनं व्रत पूर्ण केलं म्हणजे अखंड सौभाग्य आणि दीर्घायू अपत्य होतात अशी मान्यता आहे. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असंही म्हणतात. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी आणि इतर शक्तींची पूजा केली जाते.
तांदळाच्या राशीवर 64 योगिनींना आव्हान देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. त्याचबरोबर पिठाने तयार केलेल्या पदार्थांचे नैवेद्य दाखवण्यात येतात. तसं तर या दिवशी सकाळी पवित्र नदी स्नान करण्याची परंपरा आहे, परंतु असं करणं शक्य नसल्यास पवित्र नदीचं पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिसळून स्नान करावं असंही सांगितलं जातं. अमावस्या तिथी पितरांची तिथी देखील मानली जाते, म्हणून या दिवशी पिंडदान आणि तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना दान करावं. शक्य असल्यास पुरी भाजी, शिरा तयार करून गरजूंना द्यावा. विशेष करून लहान मुलांना खाऊ घालावा. या दिवशी 64 देवींची पूजा आराधना करून आपल्या कुटुंबाची आणि मुलांच्या समृद्धीची प्रार्थना करावी. त्यांना दीर्घायु प्राप्त हो अशी प्रार्थना करावी. या कथेतून आपल्याला कळतं की आईची माया आणि तिचं व्रत मुलाचं रक्षण करतं, संकट दूर करतात आणि आयुष्यात सुख समृद्धी नक्कीच घेऊन येतात. पिठोरी अमावस्येला आईने केलेले हे पिठाचे देवता बनवून केलेले पूजन, उपवास आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी केलेली प्रार्थना हे सर्व केवळ परंपराच नाहीत, तर आईच्या मनातील अढळ श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक आहे. याबद्दल तुम्हाला काही विशेष माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.